तर इथं आता आज रविवार आहे, तर मुलांना आठवडाभरासाठी आम्ही खाऊ करून ठेवलेला आहे. तर अशा पद्धतीने हा खाऊ आम्ही करून ठेवलेला आहे मुलांसाठी.
शुभ सकाळ सर्वांना. तर आज आहे पौष रविवार. तर पौष रविवारच्या दिवशी आपण उपवास धरून आणि सूर्याची पूजा करत असतो. तर आपल्या चॅनलवर सूर्यपूजनाचा व्हिडिओ आहे, तर पाठीमागे जाऊन जरूर पहा लिस्टमध्ये. तर कुंकू टिकली किचन या चॅनलवर सूर्यपूजेचा व्हिडिओ आहे, तर नक्की पहा. तर ज्या आपल्या भगिनी उपवास धरतात पौष महिन्यातले, तर त्यांनी जरूर सूर्यपूजा कशी करावी तर संपूर्ण असं सविस्तर माहिती आहे व्हिडिओमध्ये. आणि आज आता झालेली आहे आता आपली यात्रेची तयारी सुरू. तर आज रविवार आहे, तर मुलांचं आज सुट्टीचा दिवस आहे, तर ते गेलेत मामाच्या घरी. पण आता ज्योतीनी आणि मी केलेली आहे आपली छोटी छोटी तयारी. तर आज कारळाची चटणी बनवून घ्यायची, थोडेसे आपले खारे शेंगदाणे बनवायचे आणि मुलांसाठी आज आम्ही भाजणीची चकली करणार आहोत. कारण काय होतं, ऋग्वेद ऋषांक शाळेतून आले ना तर त्यांना भूक लागते आणि एकदम असं खायला मागतात आणि एकदम त्यांना असं दमच निघत नाही. तर त्यामुळं दिवाळीच्या वेळेस चकली केली होती आपण भाजणीची, तर मुलांना ती पण खूप आवडली. पण म्हणलं चला आता भाजणीची चकली करून ठेवूया, कारण पोरं आल्यावर ज्योतीला येड्यावानी करणार नाही. तर आल्यावर त्यांना थोडंफार खायला दिलं तर शांत होतात तेव्हाच. तर आज भाजणीची चकली.
तर चकलीसाठी तांदूळ कालच धुवून आणि सुकून घेतलेले आहे, सर्व डाळी आणि तांदूळ. तर आता आपण छान असे इथं तांदूळ भाजून घेऊ. तोपर्यंत मी इथं शेंगदाणे टाकलेले आहेत उकडायला. तर शेगडीवर मी तांदूळ डाळी भाजून घेते, तोपर्यंत आपले गॅसवर शेंगदाणे उकडणार आहेत, कारण आपल्याला आज करायचे आहे खारे शेंगदाणे. तर इथं शेंगदाणे उकडून आणि मी स्वच्छ कापडामध्ये बांधून घेतलेत. तोपर्यंत इथं सर्व भाजून घेऊया आता. तर एक एक जिन्नस आपण अशा पद्धतीने भाजून घेतलेली आहे. आणि आता कारळाची चटणी पण मला करायची आहे, तर त्यासाठी मी इथं काढलेलं आहे कारळं भाजण्यासाठी. तर हे सर्व जिन्नस भाजून झाल्यानंतर मी कारळही भाजून घेत आहे.
तर अशा पद्धतीने हे कारळं आता भाजलेत मी आणि इथं आपले शेंगदाणे पण कडक छान असे झालेले आहेत तयार. तर झटपट असं आपली किचनमध्ये चालू आहे सर्व कामं. तर ज्योतीने करून घेतलेला आहे स्वयंपाक आणि माझं झालेलं आहे हे सर्व भाजून. तर असे सर्व जिन्नस व्यवस्थित भाजल्यानंतर आपल्याला छान असे दळून घ्यायचे आहेत. इथं कारळं पण भाजलेत आणि आता इथं ज्योती मुलांसाठी करत आहे गाजराचा हलवा. तर तोपर्यंत मी करून घेतलेली आहे चटणी. तर दोघी कोण दोघी आम्ही झटपट असं कृती सर्व सुंदर अशी कारळाची चटणीही झालेली आहे तयार. आणि हे कडक शेंगदाणे आता आपण छान असे गाळून घेऊया, कारण हे मिठात भाजलेले असतात तर मीठ गळून जातं त्यामधलं. आणि छान असे कडक कडक शेंगदाणे थंड झाल्यानंतर आपल्याला भेटतात खारे शेंगदाणे.
छान मस्त कडक शेंगदाणे तयार झाले आपले. तर ह्या वस्तू विकतच्या घेऊस तर आपण आपल्या किचनमध्ये घरी केलेला तर एकदम कधीही चांगलंच, उत्तमच. मस्त झाले ना कडक, खुस भारी आहे ना. कारळाची चटणी करताना अगोदर कारळं फिरवून घ्यायचे मिक्सरमध्ये आणि मग नंतर लसूण, मिरच्या आणि मीठ व्यवस्थित प्रमाणात टाकलं ना तर खूप छान लागते. आणि थोडंसं तेल पण आपण हे मिक्सरमधून फिरवून घेताना टाकायचं आहे यामध्ये. तर बघा किती सुंदर अशी आपली कारळाची चटणी झालेली आहे तयार. तर आमच्या ऋग्वेद ऋषांगला ही खूप कारळाची चटणी आवडते, तर कधी कधी डब्यामध्ये पण ते तेल टाकून घेऊन जातात. बस छोटासा चमचा घेतला का झालं. पोरांना काढूया डब्यात छोटे, भरपूर झाली नाही की. तर आमची आज सुरू झालेली आहे आता प्रवासाची तयारी. तर बेसिक काय आहे ते आता आम्ही आज करून घेतोय. ऋग्वेद ऋषांग गेलेले आहेत मामाच्या घरी, तोपर्यंत थोडंसं जरा आवरून घेतोय काम. आज चिवडा करायचा, चकली करायची मुलांसाठी, कारण आज रविवार आहे आणि त्यांनाही खायला काहीतरी लागतंच. तर ऋग्वेद ऋषांगसाठी ठेवला इथं डबा भरून चटणीचा. पोरांचा रविवार स्पेशल करायचा आहे आज गाजरचा हलवा. तर काल बाजार झालाय आणि मस्त असे गाजरं बाजारातून आणलेले होते, तर म्हटलं चला आज आपण गाजरचा हलवा करू. आणि आता आमची पण चालली तयारी. इथे एकदम मस्त कडक कडक असे शेंगदाणे करून घेतलेत. तेव्हा किती छान सुंदर असे शेंगदाणे झालेत. तर या शेंगदाण्याचा व्हिडिओ मी तुम्हाला टाकलेलाच आहे आपल्या कुंकू टिकली किचन या चॅनलवर.
तर खूप सुंदर शेंगदाणे झाले आणि आता चटणीही तयार झाली आपली.
तर इथं ज्योतीने गरम गरम केलेला आहे स्वयंपाक. तर भेंडीची भाजी, पोळ्या गरम गरम आणि कोरडी अशी भेंडीची भाजी केलेली आहे. तर त्यामध्ये मटार घातलेले आहेत. तर खूपच छान अशी लागते अशी मटारची भाजी. आणि मुलांसाठी करून घेतलेला आहे इथं गाजराचा हलवा. तर थोडंसं मुलांनाही
रविवारच्या दिवशी आमच्या इथं मेजवानीच असते, कारण मुलांना वेगवेगळे पदार्थ खायला आवडतात. तर त्यामुळं आपण पण वेगवेगळे पदार्थ करायचे. आणि शनिवारी बाजार झालेला असतो, त्यामुळं रविवारी भाजीपाला सर्व असं भरपूर असतं घरामध्ये व्यवस्थित. तर चला आता जेवण करतो आणि करूया आपण.
तर दुपारच्या वेळी सर्व हे जिन्नस दळून घेतले गिरणीमध्ये आणि यामध्ये आपण मोहन घालून, गरम पाणी घालून आणि घट्ट असा हा उंडा मळून घेतलेला आहे आपल्या भाजणीच्या चकलीचा.
का रे थांब, 5 मिनिटं थांब.
आणि छान अशी चकली आपली आता तयार करत आहोत आम्ही. तर खूपच सुंदर अशी चकली झालेली आहे आपली.
रोग वा वा, <laughs> चेस चॅम्पियन चकली खातोय किलो. आमच्या पिलूला तर लई चकली आवडती है ना.
तर मैत्रिणींनो, इथं भाजणीची चकली पण आपली झालेली आहे तयार. तर मुलांसाठी ही चकली का बनवावी, तर ही भरपूर अशा डाळी यामध्ये असतात, सर्व काही इन्ग्रेडियंट असतात, तर खूप पौष्टिक अशी चकली तयार होते. तर त्यामुळे ही चकली जरूर मुलांसाठी करून डब्यामध्ये भरून ठेवावी आणि 8-15 दिवस मुलांना नक्कीही खायला भेटते.
तर मैत्रिणींनो, खूप सुंदर खुसखुशीत अशी आपली चकली झालेली आहे तयार. तर ऋग्वेद ऋषांच्या खाऊसाठी आम्ही ही बनवलेली आहे. तर दिवाळीच्या वेळी मुलं खात नाहीत चकली, कारण आता ते बाकीच्याच याच्यामध्ये व्यस्त असतात, खेळण्यामध्ये व्यस्त असतात. तर त्यामुळं आम्ही आता बनवली. तर खूप सुंदर चकली तयार झालेली आहे, एकदम मस्त खुसखुशीत अशी. आणि आजचा दिवस आमचा असाच व्यस्त गेलेला आहे. आज यात्रेची पण तयारी चालू आहे. तर चटणी बनवून घेतली आणि खारे शेंगदाणे बनवले. तर यामध्ये आजचा दिवस व्यस्तच गेलाय आणि मुलांसाठी ही खाऊ बनवून घेतलाय. तर मैत्रिणींनो, ह्या सर्व रेसिपी आम्ही दिवाळीच्या वेळी शेअर केलेल्या आहेत तुमच्याबरोबर, त्यामुळे आता पूर्ण असं शेअर केले नाही. तर आता दाखवले तुम्हाला फक्त करताना. तर आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.